हॅलो हॅलो सर जेबी मी भंतीची महाराज बोलतोय सर माझी जी आई आहे ऍडमिट आहे मी आता नांदेडून बोलतोय सर बोला विठाई मध्ये कारण तिला एक सवा लाख रुपये पैसे लावले आणि त्यांनी आता आमच्याकडले पैसे संपलेले आहेत आम्हाला आम्हाला औरंगाबादला जायचं आहे हॉस्पिटलला सरकारी हॉस्पिटलला आता आम्ही त्यांना आतापर्यंत वीस हजार रुपये पेड केले पहा पंधरा हजार रुपये राहिले ते आम्हाला सोडून झाले आम्हाला सुट्टी पण देत नाही हा नमस्कार, नमस्कार नमस्कार हो ते काय पेशंट मला वाटतं काय संभाजीनगरला रेफर करायचं आहे काय ब्लड मध्ये पेशंटचा प्रॉब्लेम आहे त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या त्यांचं मग इंडोस्कोपी पण झालं त्यांना मध्ये पण इन्फेक्शन आहे सेप्सिस आहे हा तर त्यांना ऑफर डायबिलिटी इशू आहे त्यामुळे त्यांना आपण इथे म्हणजे त्यांचं ह्याला संभाजीनगरला घाटीला मग म्हणले की नाही हो आता आपल्यालाही थांबावं लागतेच ना पैसे आणून देतो म्हणल्यावर भरतो आपण ट्रीटमेंट चालूच ठेवतो की मग ते आता जाताना मग दहा पंधरा हजार रुपये राहिले म्हणतात हा पंधरा पाचशे राहिले त्यांचे तर आपण अडीच हजार कमी केले तेरा हजार राहिले त्यांचे बर काम करा आता ते बनती जी आहेत मला व्हॉट्सअप करा मी दहा हजार टाकतो तुम्हाला त्याला द्या सोडून तुमचा नंबर एस एम एस करा हा त्याला द्या फोन एक मिनिट सर हॅलो हा नमस्कार सर नमस्कार आमदार बांगर हा सर बोला दहा हजार रुपये टाकले सोडून द्या त्यांना आता सुट्टी द्या त्यांना बर सर मला एकदा सगळ्यांशी बोलावं लागतं ते सगळ्यांनी तेरा हजार म्हणले होते लिहून दिले होते अरे काय माणसं येते का तुम्ही खाटक येते डॉक्टरला फोन तेच बोलू लागलं त्यांनी लगेच तुम्हाला फोन केलाय अरे मी डॉक्टरला बोललो रे बघा एक मिनिट हॅलो सर हा अरे भंतीजी माणूस आहे रे बापू आणि त्याची आई आहे हो सर झालं का हो हो आले दहा हजार रुपये तुम्हाला बघा ते सरांशी बोललोच नाही आले आ, आले आले ना हो सर आले आ, ओके त्या भंतीजीला द्या हॅलो हा भंतीजी टाकले त्यांनी घेऊन जा पेशंट सर धन्यवाद धन्यवाद चालतं जय भीम